माहित नाही. म्हणजे भरत भेटीचं महत्व माहीत झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर हा जो आजचा दिवस आहे हा त्या भाईजी महाराज संतांचा म्हणजे जन्मदिवस सुद्धा आहे. याच दिवशी त्यांचा जन्म झाला संताचा, भाईजी महाराजाचा. ब्राह्मण समाजातले होते, इथं त्यांचा जन्म झाला. आजही त्याच्या वंशातले आहेत. यात्रेच्या निमित्तानं ते रात्री येतीलच, ते आलेले आहेत. म्हणजे अशी भरभराट यात्रा. आणि इथं यात्रेचं महत्व म्हणजे जास्तीत जास्त महाप्रसाद हे जे रामलाडू बनवले जाते हे आसपासच्या पंचकोटी कुठेच बनवलं आहे. इथं तराळ्याला बनवले जाते, पिंपळखुट्याला बनवले, असे 4-5 जे भाईजी महाराजांनी यात्रा सुरू केलेली आहेत त्याच यात्रेमध्ये हे रामलाडू बनते. रामलाडू आणि सर्व मिसळची भाजी दरवर्षी आश्रयदाते आले भरपूर मिळाले आहेत. दरवर्षी आपलं जे ठरवलेलं आहे ते आणून देते आणि या पंचकोशीमध्ये वर्गणी केल्या जाते. सर्वांच्या भरोशावर ही यात्रा चालते आहे, म्हणून या यात्रेचं खूप महत्व आहे.
आपण संत भाईजी महाराज संस्थान तऱ्हाळा येथील संपूर्ण माहिती विश्वस्त कमिटीकडून जाणून घेतलेली आहे. पाहत राहा महाराष्ट्र मीडिया, प्रत्यक्ष आपल्यासोबत पुंडलिक जादेकर सह मी गोपाल खिराळे, मंगरूळ पीर.